नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या घराघरात आवडीनं पाहिला जाणारा विषय. या मालिका म्हणजे प्रेक्षकांच्या जिव्हाळ्याची गोष्ट बनते. काही प्रेक्षक तर मालिकेतील कलाकारांना आपल्या घरातील सदस्य समजू लागतात. इतकंच नाही तर कलाकारांनाही मालिकेच्या नावाने ओळखलं जातं. मात्र जुन्या कलाकाराची एक्झिट आणि नव्या कलाकाराची एंट्री या गोष्टी मालिकेत घडत असतात. त्यामुळे एखाद्या भूमिकेत एखाद्या कलाकाराला स्वीकारल्यानंतर दुसऱ्या कलाकाराला त्या भूमिकेत पाहणं प्रेक्षकांना जड जातं. आता अशातच एक लोकप्रिय मालिकेच्या अभिनेत्याने निरोप घेतला आहे. स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टमधून अभिनेत्याने एक्झिट घेतली आहे. स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत हर्षवर्धन म्हणजेच अभिनेता यश प्रधान याने मालिकेचा निरोप घेतलाय. यश मालिकेत हर्षवर्धन पात्र साकारत होता. सावनीवर प्रेम असल्याचं नाटक करून तिला फसवणारा आणि तिला सागरच्या विरोधात वापरणारा हर्षवर्धन आता दुसराच अभिनेता साकारणार आहे. यशने ही मालिका सोडली आहे. त्याने ही मालिका अशी अचानक का सोडली यामागचं कारण ठाऊक नसलं तरी प्रेक्षक सध्या त्याला मिस करत आहेत. हर्षवर्धन हा सावनीचा एक्स बॉयफ्रेंड आणि आता मुक्ताची बहीण मिहिका हिचा नवरा आहे. आता या भूमिकेत अभिनेता अनिरुद्ध हरीफ दिसतो आहे. मालिकेत आता अनिरुद्ध हर्षवर्धनच्या भूमिकेत दिसतोय. यापूर्वी जुन्या मिहिकाने देखील ही मालिका सोडली होती. यापूर्वी मिहिका हे पात्र मृणाली शिर्के हिने साकारलं. मात्र तिने मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर तिच्या जागी अमृता बने ही मिहिकाच्या भूमिकेत दिसते. आता मालिकेत मिहिका गरोदर असल्याचं दाखवण्यात आलं आहे.